मूळ पवार आणि बाहेरून आलेला पवार,
तुमची आई पण कधी बाहेरूनच आली होती ना, तिच्याच पोटी तुम्ही जन्म घेतलाय ना.
मग त्याच्यात चुकीचं काय? असे दोन गोष्टी असतात, मूळ पवार आणि बाहेरून आलेला पवार.
Sharad Pawar यांनी काल बोलताना एका ठिकाणी असं म्हणाले, अजित पवारांच्या वाक्याला ते उत्तर देत होते, ते म्हणाले की मूळ पवारांना मतदान करा, बाहेरून आलेल्यांना नको. म्हणजे सुनेत्रा पवार या बाहेरून आलेल्या आहेत असं त्यांना म्हणायचं.
कसं बोलू शकताय? पुरोगामी ना तुम्ही. तुमची आई पण कधी बाहेरूनच आली होती ना, तिच्याच पोटी तुम्ही जन्म घेतलाय ना. मग माता जिला आपण आदराचं स्थान देतो, वडिलांपेक्षा आईला जे महत्त्वाचं स्थान देतो, तिची किंमत काय मग तुमच्या नजरेत? महिलाचं स्वाभिमान म्हणता तुम्ही, मग त्या महिलाला ते तुमच्या आईला तुम्ही काय किंमत दिलेली बाहेरची? आई ही सर्वश्रेष्ठ असते हे सर्व मान्य आहे. तिला जर तुम्ही आज उपरे म्हणत असाल, बाहेरची म्हणत असाल, मला वाटतं हे संस्कृतीत बसत नाही. म्हणून ह्या महिला वर्गाचा केलेला फार मोठा अपमान आहे. मी जिच्या पोटी जन्म घेतला, माझी आई ही बाहेरून चाललेली आहे ना, म्हणजे ती माझ्या कुटुंबाची सदस्य नाही का? का ती होणारच नाही? कधी तिला मी त्या दृष्टिकोन पाहणारच नाही? मला वाटतं Sharad Pawar च्या कारकिर्दीमध्ये, पुन्हा राजकारणाच्या हयातीमध्ये सर्वात मोठी केलेली ही चूक आहे. आईचं स्थान, बायकोचं स्थान त्यांना आजही त्याने दरवाजाच्या बाहेर ठेवलं आहे. त्याचं मला वाटतं महिला वर्ग निश्चित निषेध करेल आणि याच्यावर त्यांचे जे काय राग आहे, संताप आहे, ते व्यक्त सुद्धा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.